नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आजपासून मिळणार, महिला व बाल विकास विभागानं केलं जाहीर. बळीराजाला कर्जमाफीची आस, बँकांना वसुलीचा फास. सूर्य आग ओकतोय, राज्यात उष्णतेच्या लाटांना सुरुवात, रखरखत ऊन वाढणार, I am डीचा इशारा. घरकुलांना आता पन्नास हजार रुपयाचं अतिरिक्त अनुदान मिळणार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंची माहिती. समृद्धी महामार्ग बांधताना शंभर कोटीचा घोटाळा, परभणीत कृषी खात्यातील सात अधिकारी निलंबित. तूर हरभऱ्याची सरकारच्या धोरणामुळेच माती होणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांना सौर पंपाची सक्ती नको, महावितरणकडून थेट वीज द्या, खासदार मानेंचे कृषी मंत्र्यांना निवेदन. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची शेट्टी यांची मागणी, कृषी मंत्र्यांना दिला इशारा. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तालुक्यात टंचाईच्या झळा. वाढत्या उष्णतेमुळे शेतीकामाच्या वेळेत होतोय बदल. रायगड जिल्ह्यात रोजगारांचा तुटवडा, हजारोवर स्थलांतराची वेळ. खानदेशात शेतकऱ्यांची लगबग, हरभरा मळणी आणि दादर ज्वारी कापणी जोमात. धाराशिव जिल्ह्यात चौतीस हजार घरकुलांना मंजुरी. पंतप्रधान आवास योजनेत सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात अव्वल. बारामती परळी येथे पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन होणार, मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गारपिटीचा तडाखा, पन्नास एकरवरील केळबागा जमीन उद्ध्वस्त. खाते लिंकिंगमुळे शेतकरी हैराण, कृषी मंत्र्यांची कबुली. पैसे भरूनही मिळेना सौरपंप, अडीच लाख शेतकरी प्रतीक्षेत. शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा एकोणावीसवा हप्ता जमा, ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना लाभ. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये वाढविणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.